ये विश्व का सबसे बड़ा चुनाव अभियान और उसमें भारत की
loksabha निवडणुकीनंतर केंद्र सरकारचे पहिले अधिवेशन आज पार पडले. दरम्यान एनडीए सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर झालेल्या या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. शेवटच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी loksabha सभागृहात बोलण्यासाठी उभे राहिले असता विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे संसदेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी मोदींना बोलणंही कठीण झालं. कधी नव्हे ते आज खुद्द मोदींना कानाला हेडफोन लावून भाषण करावं लागलं. गेल्या दहा वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संसदेत बोलणं मुश्किल झाल्याचं चित्र देशाने पाहिलं. मागच्या काळात मोदींसमोर विरोधी पक्ष नेताही नव्हता, मात्र आता rahul gandhi थेट मोदींसमोर उभे ठाकलेत. तसेच विरोधकांच्या जागाही वाढल्यात, त्यामुळे विरोधकांचा आवाजही वाढलाय आणि हेच आता मोदींना जड जात आहे. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला संबोधन केलं. त्यानंतर राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाषण करत असताना विरोधकांनी नीट परीक्षेतील घोटाळ्याचा मुद्दा, महागाई असे अनेक मुद्दे उचलून धरले. यावेळी एनडीए सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाषण करणंही मुश्किल झालं. तब्बल दोन तासांपेक्षा जास्त मोदींनी भाषण केलं, परंतु तोपर्यंत विरोधकांचा आवाज काही कमी झाला नाही. यावेळी loksabha अध्यक्ष ओम बिर्ला यांनी घोषणाबाजी करणाऱ्या विरोधकांना सुनावलं, मात्र तरीही विरोधकांची घोषणाबाजी बंद झाली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या गोंधळातच आपलं भाषण करावं लागलं.
आदरणीय
सदस्य, प्लीज नो, ये तरीका ठीक नहीं है. नो, ये गलत तरीका, प्लीज. मान्य सदस्य, ये तरीका ठीक नहीं है. आप संसदीय परंपराओं का पालन करें.
आदरणीय सभापति जी, आदरणीय राष्ट्रपति महोदया ने अपने उद्घोषण में पेपर लीक पर भी चिंता जताई है.
तरीका ठीक नहीं.
मैं भी देश के हर विद्यार्थी को, देश के हर नौजवानों को कहूंगा कि सरकार ऐसी घटनाओं को रोकने के लिए अत्यंत गंभीर है और युद्ध स्तर पर।